पंढरपूर म्हटलं की विठ्ठल आलाच. आणि आपल्याला काय वाटतं की मूर्ती फक्त AfzalKhan किंवा Aurangzeb च्या वेळीच लपवली असेल.
हो, साधारणपणे तोच समज असतो.
पण आज जी माहिती आपण पाहणार आहोत ती खरंच खूप वेगळी आहे, म्हणजे अगदी आश्चर्यकारक. आपल्या हाती जी साधनं लागली आहेत त्यातून असं दिसतंय की गेल्या 400 वर्षात कमीत कमी 7-8 वेळा तरी विठ्ठलाच्या मूर्तीला आपलं मंदिर सोडावं लागलंय.
अगदी 7-8 वेळा.
आणि कारणं फक्त परकीय आक्रमण नव्हती, हे जास्त महत्वाचं. चला जरा खोलवर पाहूया.
हो, नक्कीच. हे खरे की परकीय आक्रमणांव्यतिरिक्त सुद्धा म्हणजे काही वेळा तर चक्क पैशांसाठी मूर्ती चोरून नेल्याचे उल्लेख आहेत इतिहासात.
काय सांगताय, पैशांसाठी?
हो हो. आणि Aurangzeb बद्दल बोलायचं तर तेव्हा तर परिस्थिती जास्तच गंभीर होती. तो 1695 ते 1699 म्हणजे जवळपास 4 वर्ष पंढरपूर जवळच होता, ब्रह्मपुरीला.
अच्छा.
ज्याला त्याने नंतर बेगमपुरी असं नाव दिलं होतं, तिथे त्याचा तळ होता.
4 वर्ष इतका जवळ Aurangzeb. मग मूर्तीचं काय केलं? मंदिरातच होती?
नाही नाही, खबरदारी घेतली होती. मूर्ती चंद्रभागेच्या पलीकडे, म्हणजे देगाव नावाचं गाव आहे, तिथे लपवली होती.
ओके, देगाव.
हो. 2 ऑक्टोबर 1695चं एक पत्र पण आहे आपल्याकडे. त्यात स्पष्ट म्हटलंय की Aurangzeb चं संकट दिसतंय म्हणून बडव्यांनी, म्हणजे मंदिराचे जे पारंपरिक पुजारी सेवक आहेत ना, त्यांनी मूर्ती लपवण्यासाठी देगावच्या पाटलांकडे आणली.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे पुढे कोणी आपल्यावर काही आळ घेऊ नये म्हणून देगावकरांनी पंढरपुरातल्या महत्वाच्या लोकांच्या सह्या पण घेतल्या होत्या त्या पत्रावर.
अरे वा, म्हणजे अगदी कागदोपत्री व्यवस्थित.
अगदी. नोंदी असं पण सांगतात की मूर्ती काही काळ शेतात पुरून ठेवली होती आणि काही काळ एका विहिरीत पण लपवली होती.
आणि मग यात मराठ्यांची काय भूमिका होती? कारण तो काळ तर मराठे मुघल संघर्षाचा होता ना?
बरोबर, अगदी बरोबर. इथेच गोष्ट अजून इंटरेस्टिंग होते. त्यावेळी आपली छत्रपती राजाराम महाराज, ते तर दक्षिणेत होते, जिंजीत.
हो, जिंजीत होते.
हो हो. पण तिथून सुद्धा त्यांनी 23 एप्रिल 1694ला एक आज्ञापत्र काढलं, म्हणजे एक प्रकारचा हुकूमच. त्यात स्पष्ट सांगितलं की देगाव गावात विठ्ठलाची मूर्ती आहे, त्यामुळे अगदी युद्धजन्य परिस्थितीत सुद्धा त्या गावाला कोणी त्रास देऊ नये.
अच्छा.
अगदी मराठा सैन्याने सुद्धा त्रास देऊ नये. कारण काय, युद्धकाळात आपल्याच सैनिकांकडून पण कधीकधी त्रास होतो गावाला.
बरोबर, होऊ शकतो.
म्हणून तसं बजावलं होतं आणि त्रास दिला तर कडक शिक्षा होईल असंही म्हटलं होतं. एवढंच नाही तर सेनापती संताजी घोरपडे त्यांनीही 24 जुलै 1695ला असंच एक पत्र काढून गावाला अभय दिलं. यावरून दिसतं की ते किती जागरूक होते देवस्थान आणि गाव याबद्दल.
म्हणजे 1699 मध्ये Aurangzeb गेला ब्रह्मपुरीतून, मग मूर्ती परत आणली मंदिरात.
हो.
पण असं ऐकलंय की नंतर त्याने मंदिर पाडायचा हुकूम दिला होता.
हो, ते पण खरंय. 1699 नंतर मूर्ती परत आली खरी, पण 1705 मध्ये Aurangzeb पुन्हा आला पंढरपूरजवळ, म्हणजे वाकिनखेड्याच्या मोहिमेवरून परत जात होता.
तेव्हा कोणीतरी त्याच्या लक्षात आणून दिलं की त्याच्याच सैन्यातले जे हिंदू सैनिक आहेत ते मोठ्या संख्येने विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनाला गर्दी करतायत.
अरे बापरे.
मग काय, Aurangzeb संतापला. त्याने लगेच हुकूम दिला की मंदिर पाळून टाका, जमीनदोस्त करा आणि तिथे गायी कापा.
अय्यो.
हो, याची नोंद असलेला मूळ अखबार म्हणजे तत्कालीन सरकारी बातमीपत्रच उपलब्ध आहे आजही.
अच्छा.
अर्थात त्यावेळी पण मूर्ती वेळीच हलवली होती, पण यावेळी नक्की कुठे नेली होती ना, याचा पुरावा नाहीये.
मग मूर्ती परत कधी आली?
साधारणपणे 1715पर्यंत तरी मूर्ती पंढरपूरच्या मंदिरात नव्हती असंच दिसतंय. कदाचित त्यावेळी मंदिर पाडलं असेल किंवा पडझड झाली असेल. मग नंतर शाहू महाराजांच्या काळात आताचं जे मंदिर आहे ते बांधलं गेलं असावं.
परकीय आक्रमणांपासून वाचवणं हे तर ठीक आहे, समजू शकतो. पण तुम्ही म्हणालात की मूर्ती चोरीला पण गेली होती पैशांसाठी, हे तर म्हणजे अविश्वसनीय वाटतं.
हो ना, ही घटना तर अजूनच धक्कादायक आहे. 6 एप्रिल 1675 रंगोजी नावाच्या एका माणसाने विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली.
काय?
हो, मग काही पैसे मिळाल्यावर 22 जून 1675ला, म्हणजे बरोबर आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी मूर्ती परत केली.
अच्छा, म्हणजे पैसे उकळले.
अगदी. पण ह्यातून पैसे मिळतात हे त्याला कळलं ना. मग त्याच वर्षी म्हणजे 1675च्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्याने पुन्हा भांजी बडवे नावाच्या एका बडव्याच्याच मदतीने मूर्ती चोरली.
अरे देवा.
पुन्हा पुन्हा पैसे मोजले, मग दिवाळीच्या सुमारास मूर्ती परत आणली.
हो. म्हणजे एकाच वर्षात दोनदा चोरी.
हो, आणि याशिवाय 1669 ते 1673 या काळात पण विजापूरच्या सरदारांचा धोका होता. आणि ऑक्टोबर 1675मध्ये मुघल सेनापती बहादूर खान कोकलताश आला होता. त्याच्या आक्रमणामुळे पण मूर्ती हलवावी लागली होती. ती परत आणली जुलै 1677मध्ये.
बापरे.
म्हणजे साधारण 1669 ते 1677 या 8-10 वर्षातच कमीत कमी 5 वेळा तरी मूर्ती जागेवर नव्हती.
इतकं सगळं घडलं, म्हणजे आक्रमणं झाली, चोरी झाली, तरी लोकांची श्रद्धा नाही टळली, हे खरंच विशेष आहे.
अगदी बरोबर. हाच यातला महत्वाचा भाग आहे. मूर्ती मंदिरात असो किंवा नसो, लोकांची विठ्ठलावरची श्रद्धा कमी नाही झाली, उलट ती वाढतच गेली. इतकी संकटं आली तरी विठ्ठलाचं महत्त्व, त्याचं लोकांच्या मनातलं स्थान ते अगदी अढळ राहिलं.
खरंय.
म्हणजे परकीय आक्रमणं, सत्ता संघर्ष आणि अगदी माणसाचा लोभ या सगळ्यावर श्रद्धेनं मात केली, हेच या इतिहासातून आपल्याला दिसतं.
खरंच, ही सगळी माहिती ऐकल्यावर आता एक विचार येतो मनात की आज आपण किती सहज जातो पंढरपूरला, दर्शन घेतो.
हो ना.
पण त्या मूर्तीने आणि तिच्या भक्तांनी मिळून किती मोठा आणि किती खडतर प्रवास केला याची जाणीव ठेवायला हवी आपण, नाही का?
अगदी. नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.